Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्हा आणि कराड तालुक्यामध्ये असणाऱ्या पालीच्या खंडेरायाच्या यात्रोत्सवासाठी. महाराष्ट्रातून जवळजवळ नऊ लाख भाविक आहेत तो आपणाला पाली नगरीमध्ये आपणाला दाखल झालेला आहे. माझ्या पाठीमागं जर आपण बघाल तर अथांग गर्दी, अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आनंद आणि भक्तिरसात आपणाला लावून गेलेला बघायला मिळतोय. संपूर्ण ह्या पाली नगरामध्ये आपणाला सर्व हा परिसर आहे तो आपणाला पिवळ्या हळदीमध्ये न्हावून गेलेला आहे आणि त्या अनुषंगानं काही क्षणामध्ये म्हाळसा आणि खंडेरायाचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या अनुषंगानं अनेक वऱ्हाडी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. ह्या लग्न सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या विविध भागातून जवळजवळ नऊ ते दहा लाख भाविक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आनंद रसामध्ये न्हावून गेलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. त्या यात्रा उत्सवामध्ये अठरा पगड आणि बारा बलुतेदारांची मोठी संख्या बघायला मिळते. इथं देवांच्या काट्याचा मान आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या विविध भागातून आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्याला या ठिकाणी गर्दी बघायला मिळते. हा आनंद आणि भक्तिरसामध्ये न्हावून गेलेला लाखो भाविक आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. ह्या पालीच्या उत्सवामध्ये आपण रहिमतपूरच्या नरहरवाडीच्या पालखीचा सुद्धा मानाची काठी म्हणून समजली जाते. आपण बघू शकतो हा महाराष्ट्राला संस्कृती आणि महाराष्ट्राच्या परंपरामधला एक आगळा वेगळा देखाव आहे तो यात्रा पालखीमध्ये आपणाला पहिला मानाची काठी आणि पालखीचा मान आहे तो या मानकऱ्यांना मिळतोय. बंधू, काय आनंद होतोय आपल्या गावाचा?
चांगला आनंद होतोय ना.
काय वाटतं ह्या भंडाऱ्याच्या ह्या उधळणमध्ये आपल्या सुद्धा गावाचा मोठा
आनंदी आनंद आनंदी आनंद वाटतोय आम्हाला. आमच्या गावाचं नशीब भाग्य आहे, आम्हाला मानाचा पहिला नंबर आहे ती म्हाळसासरेची काठीच्या, त्यामुळे आमच्या गावाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
खऱ्या अर्थानं हा आनंद उत्सव क्षण दोन हजार पंचवीस मधले आपण दृश्य बघतोय. म्हाळसा आणि खंडेरायाचा ज्या ठिकाणी विवाह सोहळा संपन्न होतो इथं प्रत्येकांची जोखमदारी, प्रत्येकांची एक वेगळी या ठिकाणी आपणाला काम करण्याची पद्धत बघायला मिळते. या ठिकाणी हे जे बोधी आपल्याला फॅमिली बघायला मिळतोय, शिंपी समाजाला सुद्धा एक विशिष्ट या ठिकाणी मान आहे. माझ्याबरोबर बोधे काका जोडलेत. काका, लग्न सोहळ्यामध्ये प्रत्येकाची जबाबदारी आहे, तशी वर्षानुवर्षे पिढ्यानपिढी आपण ज्या पद्धतीने ही सांभाळताय, आपल्याला काय जोखमदारी असते?
आमच्याकडं नांदेशेला असतो. नांदेशेला म्हणजे देवाला लग्नाला लागणारं संपूर्ण आंतरपाठ, अक्षदा, ओटीचं सामान हे सगळं आमच्याकडं असतं.
लग्न सोहळ्यामध्ये आंतरपाठ असेल, त्याचबरोबर ज्या सगळ्या आपण आंतरपाठ विधीच्या सगळ्या गोष्टी लागतात त्या ह्या बोधी फॅमिलीकडे. याचा अर्थ ह्या लग्न सोहळ्याची जवळजवळ जी तयारी आहे ती ह्या बोधी फॅमिलीकडे आहे. हे अनेक वर्ष आपण करता, काय आनंद होतोय? आपली पिढ्यानपिढी कितवी पिढी काम करते,
ही आमची चौथी पिढी काम करते.
काय वाटतंय आपणाला?
आनंद आहे.
देवाचं लग्न करायचं आमच्या हातनं होतंय एवढा सोहळा.
हा एवढा मोठा अखंड महाराष्ट्रामधून सगळ्यात मोठा लग्न सोहळा लावण्याची संधी किंवा या संपूर्ण असणाऱ्या लग्न सोहळ्यामध्ये ज्यांची प्रमुख भूमिका आहे असे बोधी फॅमिली आपण हा सिंपी समाजाला सुद्धा एक वेगळा मान आहे आणि म्हणून ह्या देवाच्या दारामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचा मान सन्मान मिळतो. पण वऱ्हाडी मंडळी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला उपस्थित बघायला मिळते. पालीच्या खंडेरायाच्या या दर्शन सोहळ्यामध्ये आणि या लग्न सोहळ्यामध्ये आपल्याला आराधी आहेत, संबळावर वाद करणारी मंडळी आहेत आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो खरं इथं वाघ्या मुरळ्यांचा सुद्धा एक मान आहे आणि म्हणून आपल्या संबळाच्या तालावरती अनेक आपणाला या ठिकाणी वादकांनी ठेका धरलेला बघायला मिळतोय. हा आनंद भक्तिरस आहे तो आपणाला पाली नगरीमध्ये दुमलेला बघायला मिळतोय. अनेक वर्षांची परंपरा आणि सण उत्सव दोन हजार पंचवीस मधले आपण हे दृश्य बघतोय. ज्या ठिकाणी खंडेरायाचा आणि म्हाळसाकांतांचा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे त्या अनुषंगानं अठरा पगड आणि बारा बलुतेदारांना ह्या ठिकाणी लग्न संभारासाठी बोलवलं जातं. खऱ्या अर्थानं हा लग्न सोहळा संपन्न होत असताना प्रत्येकाची जोखमदारी दिली जाते. या ठिकाणी नाभिक समाजाला सुद्धा तेवढाच मान आहे. या ठिकाणी आपण जाऊया. काका, काय वाटतंय, अनेक अठरा पगड आणि बारा बलुतेदार या लग्न सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेले असतात, काय एक वेगळा मान आहे?
वेगळा मान म्हणजे असा आहे की साधारणपणे एक समाजामध्ये जे आपला विवाह होतो एक सामान्य कुटुंबातला, त्याच पद्धतीचा हा सोहळा दरवर्षी पौष पौर्णिमेच्या आसपास होतो आणि त्यामध्ये लागणारे ब्राह्मण म्हणजे उदाहरणार्थ हे काका आहेत, त्याच्यानंतर हे सिंपी समाजाची लोकं आहेत, त्याच्यानंतर हे नाभिक समाजाची लोकं आहेत, अशा प्रत्येक अठरा पगड जातीतल्या लोकांना प्रत्येकाची एक भूमिका निर्माण केलेली आहे आणि त्या भूमिकामध्ये प्रत्येकजण आपली जबाबदारी दरवर्षी अतोनात प्रयत्न करून आनंदाने पार पाडतात. त्याचा आनंद एवढा असतो की आज लग्न सोहळा झाल्यानंतर ज्या पद्धतीने शिवाजी महाराज पूर्वी आपल्या अठरा पगड जातीच्या लोकांवर जबाबदारी एखादी कार्य सिद्धीस करण्यास पाठवत होते, त्यांचा सन्मान करायची, ती सन्मानाची भूमिका देव या ठिकाणी रात्रभर राहतात आणि उद्या त्यांच्या साक्षीने यांचा सन्मान केला जातो एक साधंसं श्रीफळ देऊन, आणि हा फार मोठा आनंद. आणि त्या श्रीफळासाठी हे सगळे शिंपी समाज म्हणा, नाभिक समाज म्हणा, गुरव समाज म्हणा, हे सगळं आपलं कार्य सिद्धीत नेण्याचा प्रयत्न करत असतात.
खऱ्या अर्थानं हा लग्न सोहळा आहे तो खऱ्या अर्थानं अखंड महाराष्ट्राला प्रेरणा आणि चालना आणि उमंग देणारा मानावा लागेल, कारण अठरा पगड आणि बारा बलोतेदारांचा ह्या लग्न सोहळ्यामध्ये प्रत्येकांचा सहभाग तेवढाच असतो, पण लग्न सोहळा पार पडल्यानंतर, संपन्न झाल्यानंतर प्रत्येकांचं आभार मानलं जातं. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी नारळ श्रीफळ देऊन इथं प्रत्येकांचे आभार मानले जातात. हीच खरी या महाराष्ट्रातल्या आणि पालीनगरीमधली संस्कृती आहे, ती इथं खरं अखंड महाराष्ट्राला प्रेरणा आणि चालना देणारी म्हणावी लागेल. खंडेरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमधले आपण हे दृश्य बघतोय. पालीच्या खंडेरायाचा, त्याचबरोबर म्हाळसा आणि खंडेरायाच्या लग्न सोहळ्याचा या ठिकाणी विवाह संपन्न होतोय. गेले अनेक वर्ष पिढ्यानुपिढ्या ह्या खंडेरायांचा जो विवाह सोहळा आहे, ज्या काका करतात, माझ्यासोबत पोरे काका जोडलेले आहेत. ही भूमी आहे इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि म्हणूनच ह्या भूमीला एक वारसा आहे तो इथल्या संस्कृतीचा, इथल्या परंपरेचा. आणि म्हणून आज हा होणारा लग्न सोहळा जो आपण पाहतो मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या थाटामध्ये संपन्न होतो. गेले अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या इथले जे काका करतायत, पोरे काका माझ्याकडे जोडलेले आहेत. पोरे काका, अनेक वर्ष ही आपणाला संधी मिळते, खऱ्या अर्थानं एवढं चांगलं काम आपल्या हातून घडतंय, का आनंद होतोय?
हे मी माझं भाग्य समजतो की मा <clears throat> माझ्या घराण्याला हा जो मान मिळालेला आहे <clears throat> तो फार अतिशय महत्त्वाचा आहे. माझं अंतःकरण भरून आलेलं आहे आणि हा कायमस्वरूपी मान आहे आमचा.
काय वाटतंय की दिवसेंदिवस या महाराष्ट्रातले असंख्य गर्दी आणि मोठ्या संख्येनं आपणाला या ठिकाणी वा येत आहेत लोक, संपूर्ण यात्रेकरू येत आहेत आणि हे सगळं बघून आपल्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत.
होय.
पण काय सांगाल, ह्या इथली जी परंपरा आहे, इथली संस्कृती आहे, इथल्याबद्दल काय वेगळं पण सांगाल?
आपल्या <clears throat> आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्न लागतात त्या पद्धतीचाच हा खंडोबा आणि म्हाळसेचा विवाह होत असतो. सगळे विधी, दुरडी, आंघोळ घालणे, <clears throat> पुन्हा इतर जे लग्नाचे सगळे जे विधी असतात ते सगळे या म्हाळसा आणि खंडो खंडोबा आणि म्हाळसाच्या लग्नात पार पडत असतात. जो तो आपापला मान सांभाळत असतो आणि पार पाडत असतो.
डोळ्याची पारणं फेडावा असा हा क्षण आहे तो काही क्षणामध्ये लग्न सोहळा येऊन ठेपलेला आहे. काही क्षणामध्ये हा लग्न सोहळा तुमच्यापर्यंत पोचणार आहे आणि त्या अनुषंगानं तुम्ही आणि आपणही ह्या लग्न सोहळ्यासाठी सुसज्ज राहूया. खंडेरायाचा आणि म्हाळसांचा लग्न सोहळा संपन्न होतोय, त्या अनुषंगानं आपण हे दृश्य बघू शकतो. ह्या लग्न सोहळ्यामध्ये सर्व आपण बघू शकतो आपल्या चिल्ह्या पिल्यासह महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून ह्या लग्न सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं आपणाला भाविक या ठिकाणी उपस्थित बघायला मिळतोय. आपण बघू शकतो ज्या ठिकाणी लग्न सोहळा संपन्न होणार आहे, देवाचं लग्न लागणार आहे, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. कुरवली मंडळ या ठिकाणी, वऱ्हाडी मंडळी तिकडे आपणाला तयार सुसज्ज बघायला मिळते. या महाराष्ट्रातली परंपरा आणि महाराष्ट्रातल्या संस्कृतीचं एक आगळं वेगळं दर्शन आपणाला पालीच्या खंडेरायाच्या ह्या जत्रा उत्सवामध्ये बघायला मिळतोय. त्या अनुषंगाने संपूर्ण वऱ्हाडी मंडळी आपणाला बघू आपण बघू फेटे तुरे त्या तजून आलेली बघायला मिळते. मी नानांच्याकडे जातोय. दादा, काय आनंद होतोय? प्रत्येक वर्षी हा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. आपण सुद्धा वऱ्हाडी मंडळी आलायत, काय आनंद होतो?
प्रत्येक वर्षी हा सोहळा सादर करतो आणि मला जवळजवळ पन्नास वर्षे होऊन गेली, पण ह्या सवाष्णी आणि प्रत्येकाचं रुखवत असे मानकरी सहा आहेत आणि ते प्रतिवर्षी ह्या सोहळ्यासाठी सवाशिनी आणि रुखवत घेऊन इथं येतात. लग्न लागल्यानंतर मग ते आपापले प स्थानी परत जातात.
काका, गेले अनेक वर्ष पिढ्यानुपिढ्या ही प्रथा सुरू आहे. काय वाटतं, अखंड महाराष्ट्रातून जवळजवळ दहा लाख भाविक आहे तो आपल्याला ह्या पाली नगरीमध्ये दाखल झालेला आहे. दिवसेंदिवस ह्या देवाच्या यात्रेचं स्वरूप वाढत चाललेलं आहे. काय आनंद होतोय?
ह्या देवाचं स्वरूप वाढत चाललं याचं कारण म्हणजे हे मागे आलेली मालिका त्याने इतकी प्रसिद्धी दिली अख्ख्या महाराष्ट्रभर काय आता इतर राज्यात पण, त्यामुळं देवाला येणाऱ्या लोकांच्या संख्येत, भक्तांच्या संख्येत इतकी वाढ झपाट्यानं झाली की आता ते ब त्यावेळेला लाख दोन लाख असेल तर आता दहा लाखाकडे मोजावं लागेल, इतका फरक पडला.
हाच खरा आनंद आहे.
हा.
हा लग्न ज्या ठिकाणी संपन्न सोहळा होतो या ठिकाणी आपण आलो. अनेक संपूर्ण या ठिकाणी सर्व मंडळी आहे आपण बोलू शकतो. ढोल ताशा आणि वाद्यवृंदांच्या अनेक ह्या जयघोषामध्ये हा लग्न सोहळा पार पडतोय. बंधू, अनेक वर्ष या ठिकाणी हा सोहळा संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या एक संस्कृतीचं आगळं वेगळं दर्शन देणारा हा लग्न सोहळा आहे. काय आनंद होतोय आपण एक गावकरी म्हणून?
आनंद तर होणार, कारण ह्या या भूमीला जसं खंडोबाचं स्थान असताना महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये एक वेगळ्या प्रकारची लोकांच्या मनामध्ये भावना आहे आणि विशेषतः या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने हे गाव पुनीत झालेलं आहे. त्यामुळे दोघ दोन्ही म्हणजे एक धार्मिक आणि आध्यात्मिक दोन्ही गोष्टींचा या गावातल्या प्रत्येक भाविकाला, जनतेला फार मोठा आनंद आहे. आणि असं म्हणेन की या सोहळ्याची दरवर्षी या गावचा प्रत्येक नागरिक वाट पाहत असतो.
खरं महाराष्ट्रामध्ये अनेक आपण बघू शकतो, पण मात्र हा जत्रा उत्सव आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा आणि संवेदनशील जाणून घेतो. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असण्याच्या पालीच्या खंडेरायाच्या दर्शन सोहळ्यामध्ये हा क्षण आहे तो तुमच्या आणि आमच्या मनाला प्रेरणा आणि उत्तेजन जाईल असं म्हणायला हरकत नाही. Cameraman Tanmay Patil sir, reporter Sagar Patil, Pali.